नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
मांजर्डेत एम डी ड्रग्जचा कच्चा माल जप्त. गुन्हे अन्वेषणसह तासगाव पोलिसांची संशयिताच्या घरावर छापा टाकून कारवाई. मिरजेत सोफा कारखान्याला लागलेल्या भीषण आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक. अग्निशमन दलाच्या पाच गाड्याच्या मदतीने आग आटोक्यात. मनपाच्या दोन कर्मचाऱ्यांना अटक. महिलेवर अत्याचार केल्याचा आरोप. बलात्कार करून पीडितेला जीवे मारण्याची दिली होती धमकी.